नमस्कार, चला तर आज मी एक नवीन ब्लॉग घेऊन आली आहे. त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आज साखर कोणांविषयी माहिती सांगणार आहे. हे जे साखर कोन आहे हे मी मला ऑर्डर होती साखरपुड्याची, त्यासाठी मी हे एंगेजमेंटसाठी हे साखर कोन बनवलेले आहे. पाहू शकता त्यांचा लुक खूप छान असा झाला आहे. आणि ही एक डिफरंट कन्सेप्ट आहे जी की आपण साखरपुड्यामध्ये येणाऱ्या गेस्टला हातावरती साखर साखर देतो ज्यावेळेस आपली एंगेजमेंट होती त्यानंतर. ठीक आहे, त्यासाठी हे साखर कोन बनवलेत जे की दिसायलाही लुकलाही खूप छान आहेत आणि समोरच्यालाही देताना ते खूप सुंदर फील येणार आहे. आणि हे खूप छान असं पॅकिंग आहे जे की आपण येणाऱ्या गेस्टला देऊन गेस्टला इम्प्रेस करू शकतो. कशी वाटली कन्सेप्ट नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा, काही याला आपण अशी छान गोटापट्टी लावली आहे काही काही कोनला, आणि काही याला असे रेड कलरचे, पिंक कलरचे, ब्ल्यू कलरचे फ्लॉवर्स लावलेत. ते याचाही लुक खूप छान दिसतोय, गोटापट्टीवालाही लुक खूप सुंदर दिसतोय. पाहतो.